नमस्कार. नवीन शैक्षणिक धोरण 2020 FYBA चा Tools and Techniques of Special Analysis 1 म्हणजेच क्षेत्रीय विश्लेषणाची साधने आणि तंत्रे या विषयातील जो भाग आहे तो म्हणजे नकाशा प्रक्षेपणाचे प्रकार, प्रक्षेपणाची व्याख्या, पृथ्वीच्या अविकसित पृष्ठभागावरील वृत्तजाळी सपाट दंडाकृती किंवा शंकाकृती पृष्ठभागावर काढण्याच्या पद्धतीला प्रक्षेपण असे संबोधले जाते. आपण आता ही प्रक्षेपणाची क्रिया कशी घडून येते ते पाहूया. या ठिकाणी एक पृथ्वीचा गोल घेतला आहे. या ठिकाणी एक पृथ्वीचा गोल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एक मेणबत्ती ठेवली आहे आणि त्या पृथ्वीच्या गोलावरती अक्षवृत्त आणि रेखावृत्त काढलेले आहेत आणि बाजूला एक कागद घेतलाय. तर त्या कागदावर कशा प्रकारची प्रतिमा सापडेल? साधारणतः कागद जो आहे तो तीन प्रकारात ठेवला. या ठिकाणी कागद जो आहे तो तीन प्रकारात ठेवला. एक तर पूर्ण गुंडाळून ठेवला, त्याला खमध्य दंडगोलीय. इथे कागद जो आहे तो पूर्ण गुंडाळून ठेवला, हा पृथ्वीच्या गोलाला गुंडाळून ठेवला तर जे प्रक्षेपण मिळेल, जी प्रतिमा मिळेल ती दंडगोलीय. कागद जर वरच्या बाजूला ठेवला तर खमध्य आणि त्रिकोणी आकारात ठेवला तर शंकू प्रक्षेपण. म्हणजे पृथ्वी गोलासमोर कागद ठेवून त्याची मिळणारी प्रतिमा कशी आहे या गोष्टीला प्रक्षेपण असे म्हटले जाते. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची. आता नकाशा प्रक्षेपणाचे प्रकार आपण पाहणार आहोत. तर व्याख्या तर बघितली आहे की पृथ्वीच्या अविकसित पृष्ठभागावर वृत्तजाळी सपाट दंडाकृती किंवा शंकाकृती पृष्ठभागावर काढण्याच्या पद्धतीला प्रक्षेपणाचे संबोधले जाते. मग ह्या प्रक्षेपणाचे जे प्रकार आहेत ते महत्वाचे आहेत. म्हणजे यथार्थ दर्शक प्रक्षेपण किंवा त्याला परिपेक्षक किंवा बुद्धिग्राह्य प्रक्षेपण असे म्हटले जाते. दुसरा अपरिपेक्ष प्रक्षेपण. आता हे प्रक्षेपण आहे ते अवलंबानुसार आहेत आणि दुसरे जे आहेत ते गुणधर्मानुसार आहेत. दोन प्रकार आहेत, योग्य क्षेत्रफळ किंवा दर्शक समक्षेत्र प्रक्षेपण, दुसरा योग्य आकार दर्शक, योग्य प्रमाण दर्शक आणि दिशा दर्शक. साधारणतः हे प्रक्षेपणाचे प्रकार सांगितले जातात. म्हणजे अवलंबानुसार प्रक्षेपणाचे प्रकार तसेच गुणधर्मानुसार प्रक्षेपणाचे प्रकार सांगितले जातात.
तर रचनेनुसार प्रक्षेपणाचे प्रकार किंवा प्रक्षेपण तयार करण्याच्या पद्धतीनुसार त्याचं वर्गीकरण जातं. आता जे बघितलं ते ख मध्य प्रक्षेपण, शंकू प्रक्षेपण, दंडगोलीय प्रक्षेपण, त्याच्यानंतर सांकेतिक प्रक्षेपण. आता ही तीन प्रकार महत्वाचे. प्रकाशाच्या अवलंबानुसार प्रक्षेपणाचे प्रकार: परिपेक्ष किंवा बुद्धिग्राह्य प्रक्षेपण किंवा यथार्थ प्रक्षेपण किंवा संदर्श प्रक्षेपीय प्रक्षेपण. प्रक्षेपीय पृथ्वी गोलावर अक्षवृत्ते व रेखावृत्ते सपाट कागदावर दाखवण्यासाठी प्रकाशाचा अवलंब करून जे प्रक्षेपण तयार केले जाते त्याला परिपेक्ष किंवा प्रक्षेपीय किंवा छाया प्रक्षेपण असे म्हणतात. यामध्ये आपल्याला फक्त हे तीन प्रकार लक्षात ठेवायचे आहेत. यामध्ये आपल्याला फक्त तीन प्रकार महत्वाचे आहेत, ख मध्य, दंडगोली आणि शंकू प्रक्षेपण. बाकी प्रकार आपल्याला इथे आता सध्या तरी लक्षात ठेवायचे नाहीत. यांच्यानंतर या प्रक्षेपणामध्ये पारदर्शक पृथ्वी गोलावर एका बाजूने प्रकाश सोडला जातो व त्याच्या विरुद्ध बाजूस सपाट कागदावर पारदर्शक गोलावर ठेवून अक्षवृत्ते व रेखावृत्ते काढली जातात. मी आकृती दाखवली ती आता. म्हणजेच अक्षवृत्ते आणि रेखावृत्ते काढल्याने पारदर्शक पृथ्वी गोलावर प्रकाश प्रक्षेपाद्वारे सपाट कागदावर जे प्रक्षेपण तयार होते त्याला परिपेक्ष किंवा संदर्श प्रक्षेपण असे म्हणतात. आता याच्यामध्ये अछाया प्रक्षेपण किंवा बुद्धिबाह्य प्रक्षेपण, प्रक्षेपीय पृथ्वी गोलावर अक्षवृत्त रेखावृत्ते सपाट कागदावर काढण्याची गणिती पद्धतीचा अवलंब करून प्रक्षेपण काढल्यास त्याला अछाया प्रक्षेपण असे म्हटले जाते. उद्देश किंवा गुणधर्मानुसार प्रक्षेपणाचं वर्गीकरण करायचं म्हटलं तर सपाट पृष्ठभागावर पृथ्वीचे चित्रण करताना प्रदेशाचा आकार, क्षेत्रफळ, प्रमाण व योग्य दिशा हे सर्व गुणधर्म एकाच प्रक्षेपणात येऊ शकत नाहीत. त्यामध्ये कोणते तरी दोष आढळतातच. प्रक्षेपणाच्या गुणधर्मानुसार प्रक्षेपणाचे प्रकार खालीलप्रमाणे. प्रक्षेपणाच्या गुणधर्मानुसार आता आपण प्रकार बघणार आहोत. तर 1 योग्य क्षेत्रफळ दर्शक प्रक्षेपण, 2 योग्य आकार प्रक्षेपण, 3 योग्य प्रमाणदर्शक प्रक्षेपण आणि योग्य दिशादर्शक प्रक्षेपण. त्यातला पहिला प्रकार आपण बघतोय योग्य क्षेत्रफळ दर्शक समक्षेत्रफळ प्रक्षेपण. ज्या प्रक्षेपणामध्ये नकाशावरील क्षेत्रफळ व पृथ्वीच्या पृष्ठभागाचे त्या प्रदेशाचे क्षेत्रफळ प्रमाणानुसार बिनचूक दाखवले जाते त्या प्रक्षेपणाला योग्य क्षेत्रफळ दर्शक किंवा समक्षेत्रफळ दर्शक किंवा समक्षेत्र प्रक्षेपण म्हणतात. या प्रक्षेपणाच्या वर तयार केलेले नकाशे भूप्रदेशाचे क्षेत्रफळ बिनचूक असते. प्रक्षेपणाच्या या समक्षेत्र गुणधर्मामुळे नकाशाच्या आकारात काही ठिकाणी विकृती निर्माण होऊ शकते, परंतु क्षेत्रफळ योग्य असते. म्हणजे रेखावृत्तीय प्रमाण जेवढ्या प्रमाणात वाढते तेवढ्याच प्रमाणात अक्षवृत्तीय प्रमाण कमी झालेले पाहायला मिळते. दुसरा प्रकार जो आहे तो योग्य आकारदर्शक किंवा सम आकार प्रक्षेपण किंवा शुद्ध आकारदर्शक प्रक्षेपण. तर शुद्ध आकारदर्शक प्रक्षेपण म्हणजे ज्या प्रक्षेपणामध्ये तयार केलेला नकाशा प्रदेशाचा आकार बिनचूक दाखवला जातो त्याला सम आकार प्रक्षेपण असे म्हणतात. या प्रक्षेपणामध्ये प्रदेशाचे क्षेत्रफळ बरोबरच असेल असे नाही. लहान प्रदेशाचा नकाशा तयार करण्यासाठी या प्रक्षेपणाचा उपयोग होतो. जर मोठ्या आकाराचा नकाशा असेल तर नकाशाचा काही भाग आकार यात विकृती निर्माण होते, म्हणून या प्रक्षेपणाचे लहान आकाराचा भूप्रदेश दर्शवण्यासाठी उपयोगात आणला जातो. या प्रकारच्या प्रक्षेपणात अक्षवृत्तीय प्रमाण, रेखावृत्तीय प्रमाण यासारखे प्रमाण वाढतात किंवा कमी होतात, त्यामुळे क्षेत्रफळ बदलले तरी आकार बदलत नाही. तिसरा प्रकार जो आहे तो योग्य प्रमाणदर्शक समक्ष समांतर प्रक्षेपण. या प्रकारच्या प्रक्षेपणावर तयार केलेले नकाशे सर्वत्र योग्य प्रमाणात दर्शवले जाते, म्हणून या प्रकारच्या प्रक्षेपणाला समांतर किंवा योग्य प्रमाणदर्शक प्रक्षेपण असे म्हणतात. नकाशावर सर्व दिशांनी प्रमाण बरोबर दाखवले असते. तर तिसरा प्रकार रचनेनुसार प्रक्षेपणाचे प्रकार. प्रक्षेपण तयार करण्याच्या पद्धतीनुसार याच्यात हे प्रकार महत्वाचे आहेत. ख मध्य प्रक्षेपण, सपाट पृष्ठभागावर उपयोग करून त्यावर काढलेली वृत्तजाळी ख मध्य प्रक्षेपण असे म्हणतात. त्या प्रत्यालेखामध्ये पारदर्शक प्रक्षेपीय पृथ्वीचा जो गोल आहे तो सपाट पृष्ठभागाला स्पर्श करून ठेवला जातो. त्या सपाट पृष्ठभागावर प्रक्षेपीय झालेली वृत्तजाळी तशीच उतरून घेतल्यास त्याला ख मध्य प्रक्षेपण म्हणतात किंवा तसं तयार होतं. जेव्हा सपाट पृष्ठभागावर प्रदेशीय पृथ्वी गोलावर ध्रुवाला स्पर्श करून ठेवलेला असते व दिवा पृथ्वीच्या मध्यभागाकडे असतो, अशी जे प्रक्षेपण असतं त्यावरून ती वृत्तजाळी तयार केली जाते. त्या प्रक्षेपणास ख मध्य ध्रुवीय प्रक्षेपण असे म्हटले जाते. हे सपाट पृष्ठभाग हे विषुववृत्ताला स्पर्श करून ठेवलेले असते, त्यास ख मध्य विषुववृत्तीय प्रक्षेपण असे म्हटले जाते. जर सपाट पृष्ठभागावर प्रक्षेपीय पृथ्वी गोलावर ध्रुव आणि विषुववृत्त याशिवाय इथं कुठेही स्पर्श होत नाही तर ते प्रक्षेपण ख मध्य प्रक्षेपण असे म्हटले, त्या प्रक्षेपणास ख मध्य प्रक्षेपण असे म्हटले जाते. त्याच्यानंतर पुढचा जो प्रकार येतो ते सगळे तिन्ही प्रकार इथे दाखवलेत. म्हणजेच बघा, जर या ही वृत्त जाडी अक्षरवृत्त रेखावृत्त इथं काढलेले आहेत आणि त्याची प्रतिमा म्हणजे कागद जर वरती टोकावर ठेवला इथे, कागद जर वरच्या बाजूला ठेवला इथे, तर मिळणारं प्रक्षेपण जे आहे त्याला आपण म्हणणार ख मध्य प्रक्षेपण. कागद जर बाजूला ठेवला तर त्याला म्हणणार दंडगोलीय प्रक्षेपण आणि कागद जर त्रिकोणी आकार करून ठेवला तर त्याला म्हणणार शंकू प्रक्षेपण. म्हणजे पृथ्वी गोलावरील अक्षरवृत्त आणि रेखावृत्ताची प्रतिमा सपाट कागदावर ज्या पद्धतीने मिळते त्यानुसार प्रक्षेपणाचे प्रकार हे ठरविले जातात किंवा सांगितले गेले आहेत. आपल्याला हे तीन प्रकार फक्त अभ्यास करायचे आहेत, हे प्रक्षेपण नंतर काढायचं आहे.